माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी पुन्हा एक धक्कादायक घटना हिंगोलीमध्ये घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हिंगोलीमध्ये शेतात जाणाऱ्या महिलेला रस्त्यात अडवून 35 वर्षीय नराधमाने तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. औंढा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या घटनेमुळे मात्र खळबळ उडाली असून औंढा पोलिसांनी आता अत्याचार करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतला आहे. धक्कादायक बाब म्हणजे काल सायंकाळी घडलेल्या या घटनेत पोलिसांनी अद्यापर्यंत गुन्हाच दाखल केला नसल्याने पुढे आले आहे. औंढा उपजिल्हा रुग्णालयाच्या असंवेदनशीलपणा देखील आता समोर आला आहे. औंढा उपजिल्हा रुग्णालयात महिला डॉक्टर उपलब्ध नसल्याचं कारण सांगत या महिलेला उपचारासाठी हिंगोलीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान आरोपी हा मदप्रशन केलेला होता. आरोपींनी महिलेला रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका नाल्यात ओढत घेऊन जात तिच्यावर अतिप्रसंग केल्याचा धक्कादायक माहिती देखील समोर येत आहे.